नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माझी कन्या भाग्यश्री योजना याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे आपल्याला पूर्ण माहिती मिळेल. माझी कन्या भाग्यश्री योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची योजना आहे, जी मुलींच्या जन्मानंतर त्यांचे शिक्षण, आरोग्य यासाठी मदत करते. ही योजना मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रोत्साहन देणारी आहे. योजनेचा उद्देश: कन्याभ्रूण हत्या थांबवणे, मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देणे, त्यांचे शिक्षण व आरोग्य सुधारते. तर पात्रता: लाभार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा, कुटुंबात फक्त एक किंवा दोन मुली असाव्यात आणि तिसऱ्या मुलीला लाभ दिला जाणार नाही. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखांपर्यंत असावे. लाभार्थी बी पी एल यादीत असावा. अनुदान आणि फायदे: मुलीचा जन्म झाल्यानंतर पाच हजार रुपये रक्कम मिळते. सहा वर्षे पूर्ण झाल्यावर चार हजार रुपये रक्कम मिळते. बारावी झाल्यानंतर सात हजार पाचशे रुपये आणि एकूण मुदत संपल्यानंतर एक रकमी एक लाख रुपये मिळतात. आवश्यक कागदपत्रे: मुलीचा जन्म प्रमाणपत्र, आईवडिलांचे आधार card, B P L card किंवा उत्पन्नाचा दाखला, बँक खाते मुलीच्या नावे किंवा संयुक्त खाते, शिक्षण चालू असल्याचे प्रमाणपत्र. अर्ज प्रक्रिया: ऑफलाईन अर्ज. जवळच्या अंगणवाडी केंद्र, महिला व बालकल्याण कार्यालय येथे फॉर्म मिळतो. ऑनलाईन अर्ज जर उपलब्ध असेल तर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरून माहिती मिळू शकते. अधिकृत वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे पाहू शकता. तर महत्त्वाचे मुद्दे: ही योजना सुकन्या समृद्धी योजनासोबत सुसंगत आहे. लाभ मिळवण्यासाठी कुटुंब नियोजन अवलंबणे आवश्यक आहे. फॉर्म पूर्ण व योग्यरित्या भरून संबंधित कार्यालयात जमा करावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.